श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ग्रामीण संस्कृती जपणारा भुते बाबा बदलत्या युगातही लक्षवेधी ठरत आहे. डोक्यावर कवड्यांचा टोप, बाराबंदीचा सदरा, पेटती मशाल, तेलाची बुदली आणि हातामध्ये टाळा वाजवीत आई जगदंबेचा जागर करत आई भक्तांचे भले कर म्हणत त्यांचे कष्ट कमी कर असा आशीर्वाद देत भाकरीचा चंद्र शोधणारा लोककलावंत भुतेबाबाचं दर्शन सध्या ग्रामीण भागात होऊ लागले आहे. एकाचे एकवीस कर, पाचाचे पन्नास कर, कन्यापुत्र परिवार कर, खरूज खोकला नायटा दूर कर, जय अंबाबाई अशी जगदंबेची गाणी म्हणत दिवाळीच्या शुभेच्छा देताना दिसू लागला आहे. यासाठी त्यांना धान्य, पैसे दान म्हणून मिळते. त्यांचे दर्शन घेण्यासाठी तसेच आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी मुले, महिला, पुरुषांसह वयोवृद्ध देखील गर्दी करताना दिसू लागले आहेत. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे AB NEWS NETWORKचे ब्युरो चीफ उन्नूस तांबोळे यांनी.
माय जय जयकार कर, भक्ताची मनोरथ पूर्ण कर आणि विघ्न दूर कर, इडा पिडा दूर कर अंबाबाई जय जयकार कर. जय अष्टभुज नारायणी चंडिकी भगवती जय जयकार कर अंबाबाई, भक्ताची मनोरथ पूर्ण कर, इडा पिडा दूर कर अंबाबाई न जय जयकार कर. माहूरगड वासनी कोल्हापूर महालक्ष्मी महाकाली जगदंबा देवी अंबाबाई जय जयकार कर. खरूज खोकला नायटा दूर कर अंबाबाई न जय जयकार कर. जय जयकार कर भक्ताचा दूर कर अंबाबाई, इडा पिडा दूर कर अंबाबाई न जय जयकार कर. वाड्याची बोलाई निगोची मळाई, कुंडावरची कुंडाई देवभौऱ्याची आई, माळावरची देवी शिष्टीची कोकाई, करमळ्याची आई कवठ्याचे माई, बोल अंबाबाई जय जयकार करी, इडा पिडा दूर कर अंबाबाई जय जयकार कर. भक्ताचा मनोरथ पूर्ण कर अंबाबाई न जय जयकार कर. आशी भाऊ तुळजापूरची आई, मावरची आई, कोल्हापूरची आई जय जयकार कर अंबाबाई, भक्ताची मनोरथ पूर्ण कर अंबाबाई न जय जयकार कर. इडा पिडा खरूज खोकला नायटा दूर कर अंबाबाई जय जयकार कर. आशी भाऊ तुळजापूरची आई, मावरची आई, कोल्हापूरची आई जय जयकार कर अंबाबाई, भक्ताची मनोरथ पूर्ण कर अंबाबाई जय जयकार कर. महिला बरकत दे, मुलाबाळाला सुख दे अंबाबाई जय जयकार कर. आशी भाऊ तुळजापूरची आई, मावरची आई, कोल्हापूरची आई जय जयकार कर अंबाबाई, भक्ताची मनोरथ पूर्ण कर.
जय जयकार कर. वाड्याची बोलाई निगोची मळाई, कुंडावरची कुंडाई देवभवऱ्याची आई, माळावरची देवी शिष्टीची कोकाई, करमळ्याची आई कवठ्याची यमाई, बोल अंबाबाई जय जयकार करी. इडा पिडा दूर कर अंबाबाई जय जयकार कर. भक्ताचा आनंद कर अंबाबाई ना जय जयकार कर. अंबामाय यमामाय मळामाय मेसामाय भक्ताची मनोरथ पूर्ण कर अंबाबाई जय जयकार कर. खरूज खोकला नायटा दूर कर अंबाबाई जय जयकार कर. अंबामाय माळामाय मेसामाय जय जयकार कर. भक्ताचा आनंद. माहूरगड वासनी कोल्हापूर महालक्ष्मी भगवती भवानी जगदंबा देवी अंबाबाई जय जयकार कर. इडा पिडा दूर कर अंबाबाई जय जयकार कर. खरूज खोकला नायटा दूर कर अंबाबाई भक्ताची मनोरथ पूर्ण कर अंबाबाई ना जय जयकार कर. वाड्याची बोलाई निगोची मळाई, कुंडावरची कुंडाई देवभवऱ्याची आई, माळावरची देवी शिष्टीची कोकाई, करमळ्याची आई कवठ्याची माई, बोल अंबाबाई जय जयकार करी. इडा पिडा दूर कर अंबाबाई जय जयकार कर. भक्ताची मनोरथ पूर्ण कर अंबाबाई. खरूज खोकला नायटा दूर कर अंबाबाई ना जय जयकार कर. आशी पाळी तुळजापूरची आई, मावरची आई, कोल्हापूरची आई जय जयकार कर अंबाबाई. भक्ताचा आनंद कर अंबाबाई ना इडा पिडा खरूज खोकला नायटा दूर कर अंबाबाई जय जयकार कर. भक्ताचा आनंद कर अंबाबाई ना जय जय. तुळजापूरचे भोपे आहेत. आम्ही कदम म्हणून ओळखण्यात येतं, आम्हाला भुते बाबा म्हणून सर्वजण ओळखतात होते. आज आम्ही आमच्या गावापासून चारशे किलोमीटर येतात. आज या गावाला दरवर्षाला येतो आम्ही. नवरात्रामध्ये जे ज्या टायमाला घटं बसतात त्या टायमाला एम I पशी येऊन आम्ही सेवा करतो. सेवा करून कोजागिरी पालखीला आम्ही येऊन पालखीचा मान घेतो. मालकीचा मान घेऊन आम्ही आमच्या गावाला जातो आणि आम्ही संध्याकाळी जे फेरीला निघतो, ही परंपरा शिवाजी महाराजाच्या काळापासून उदयास आलेली आहे. ज्या टायमाला गावात जागृत करायची असते, कोणतं काही असतं कोणाचा सांगत, त्या टायमाला आम्ही आमच्या यानं जागृत करत होतो, लोकायला प्रचार करत होतो, सांगत होतो. ही उदयास तेव्हापासून आलेली आहे. हे भुते बाबा म्हणून आम्हाला प्रसिद्ध आहेत. आम्ही ज्या टायमाला फिरतो त्या ड्युटी मशाल घेऊन संध्याकाळी, त्या टायमाला आम्हाला लोकांचे जे तर म्हणणं आहे, लोक जे आम्हाला विचारतात, बाबा आमची ही इच्छा आहे पूर्ण होईन का, अंबामाला निरोप द्या. हे आम्ही तुळजापूरला जाताना अंबामाला निरोप देतो, त्यांचा निरोप सांगतो. आम्ही पुढच्या वर्षीपर्यंत त निरोप अंबामाई यांची इच्छा काय असेल ती पूर्ण करतो. पूर्ण करून मग आम्ही त्यांच्या ते रूपामध्ये कोणी धान्याच्या रूपात आम्हाला देते दानं, कोणी तर पैसा देते, ते आम्ही घेऊन आमच्या गावाकडे जातो. ही आमची पहिल्यापासून जे चा चालू आहे, माझी चौथी पिढी आहे. आज माझे आजोबा पंजोबापासून चालू आहे, माझे वडिलानंतर मीच चालू ठेवलेली आहे आणि याच्या पुढं बी माझे आता माझा एक मुलगा आहे, ते बी चालू ठेवणारे पिढी. ही आमची देवीची माईची सेवा कधी खंडन होणार नाही, ही परंपरा चालू राहणार आहे.